बर झालं दादा तुतारी वाजवली निवेदकाच्या जाकिटाचा रंग बघून धस झालं होतं बरोबर ठिकाणी आलो का नाही आदिशक्ती भवानी उभय हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत स्वाभिमानाने लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो आजच्या या शिवस्वराज यात्रेच्या सभेसाठी मंचावर उपस्थित असणारे निष्ठा स्वाभिमान आणि लढबयपणा याचं महाराष्ट्रातलं मूर्तिमंत प्रतीक आपल्या सर्वांचे मार्गदर्शक राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष नामदार जयंतरावजी पाटील साहेब माजी मंत्री बाळासाहेबजी पाटील साहेब युवकांचे प्रदेशचे अध्यक्ष भाई शेख विद्यार्थीचे प्रदेशचे अध्यक्ष सुनीलजी गवाणे मान्य आमदार शशिकांतजी शिंदे उत्तमरावजी जानकर जिल्हाध्यक्ष सुनीलजी माने प्रभाकरजी देशमुख अभयजी देशमुख व्यासपीठावरचे सगळे मान्यवर सगळे पत्रकार बंधव सगळे आजी माझी पदाधिकारी आपण सगळेजण सगळ्यांना जय शिवराय कारण खूप उशीर झाला याची पुरेपूर कल्पना आहे पण आज सकाळी नऊ वाजल्यापासून तर टेक ऑफची वाट बघत होतो आधी पुणे एअर ट्रॅफिक कंट्रोलच्या परमिशनचा प्रॉब्लेम झाला नंतर ए टी सीची परवानगी मिळाली आणि टेक ऑफ व्हायच्या आधी हेलिकॉप्टरचा प्रॉब्लेम झाला म्हणून हेलिकॉप्टर बदलावं लागलं आणि त्यामुळे यायला उशीर झाला त्याबद्दल मनापासून खरं तर तुमच्या सर्वांची व्यासपीठावरील सर्व मान्यवरांची आपण सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो आणि इतका उशीर झाल्यानंतर सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही जे जमलात याच व्यासपीठावरून अनेकदा संबोधन केलेलं आहे पण ज्या संख्येनं तुम्ही एवढा उशीरानंतर म्हणजे आता जवळपास सव्वा तीन वाजलेत एवढ्या उशिरापर्यंत बसलात ही ग्वाही आहे ही साक्षी आहे माण खटावचा आमदार हा महाविकास आघाडीचाच होणार हे तुम्ही ठरवलंय कारण आपल्या लोकप्रतिनिधीविषयी वेगवेगळ्या गोष्टी सांगाव्या लागतात अभिमानानं आपण सांगतोय सांगतोय का नाही पण माण खटावनी चमत्कार बघितला बहुतेक जयंत पाटील साहेबांनी त्यांच्या भाषणात त्याचा उल्लेख केला असेल म्हणजे कोविडच्या काळात जो काही चमत्कार या भागात बघायला मिळाला बघितलाय का नाही काय बघितलं चमत्कार मयत माणसं जिवंत झाली मयत माणसं घरी गेली आणि या माणसांना जाण्या येण्यासाठी जो निधी होता तो जर कुणाच्या खिशात गेला असेल तर मला खात्री आहे माण खटावच्या सूज्ञ मतदारांना नक्कीच ती बातमी वाचताना प्रत्येकाला वेदना झाल्या असतील की दोन हजार एकोणीस मध्ये जे मत दिलं होत ते मत कुठल्या वाटेनं गेलं हे पाहून प्रत्येकाला वाईट वाटलं असेल ही आजची परिस्थिती आता आज काय झालं आज तर उशीर होत असताना येताना पाहत होतो बातम्या पाहत होतो गेल्या दोन अडीच वर्षामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणाने कूज बदलली म्हणजे जून दोन हजार बावीस मध्ये शिवसेना पक्षामध्ये काही जणांनी राजकीय भूमिका बदलली दोन जुलै दोन हजार तेवीसला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातल्या काही जणांनी भूमिका बदलली प्रत्येकाने सांगताना काय सांगितलं तर प्रत्येक जण विकासाच्या गोष्टीसाठी गेला जाऊन बसले कुठं भारतीय जनता पक्षाच्या मांडीवर जाऊन बसले या भारतीय जनता पक्षाच्या मांडीवर जाऊन बसल्यानंतर प्रत्येकाला वाटायला लागलं एवढे पक्ष फोडले चिन्ह पळवली एवढं सगळं गेल्यानंतर खरोखर विकासाची परिस्थिती निर्माण झाली असेल त्या महाराष्ट्राच्या मंत्रालयात आज महाराष्ट्र विधानसभेच्या उपाध्यक्षांना त्यांचं म्हणणं सांगण्यासाठी म्हणणं मांडण्यासाठी मंत्रालयाच्या तिसऱ्या मजल्यावरून जाळीवर उडी मारावी लागली ही इतर कुठली परिस्थिती नाही महाराष्ट्रातल्या सत्ताधाऱ्यांची परिस्थिती आहे महाराष्ट्रातल्या सत्ताधाऱ्यांपैकी असलेल्या महाराष्ट्र विधानसभेच्या उपाध्यक्षांना पेसाच्या भरतीची मागणी सांगण्यासाठी आपलं म्हणणं आदिवासी बांधवांचं सांगण्यासाठी जर मंत्रालयात विधानसभेच्या उपाध्यक्षांनाच उडी मारावी लागत असेल तर ही गोष्ट अधोरेखित करते की महाराष्ट्राचं सरकार सर्वसामान्य मराठी माणसाच्या हिताचं राहिलेलं नाही हे सरकार कसलं झालंय हे सरकार फक्त जाहिरातीचं झालंय सरकार फक्त योजनांच झालंय आणि हे योजनांचं जाहिरातींचं सरकार होत असताना आपण बघतो आता एका पाठोपाठ एक योजना येतात पण योजना तुमच्यापर्यंत पोचण्यासाठी पेपरमध्ये पानाच्या पानं भरतात भरतात का नाही जाहिराती रंगीत जाहिराती आणि दिसतात तीन फोटो खर्च किती होतोय दोनशे सत्तर कोटी ह्या रंगीत जाहिराती तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठीचा खर्च आहे दोनशे सत्तर कोटी आज सातारातल्या पेपरमध्ये आली की नाही माहीत नाही पण सातार्यातल्या पे... मुंबईतल्या पेपरमध्ये जाहिरात आहे योजना दूतांची जाहिरात दोनशे सत्तर कोटी फक्त जाहिरातीचा खर्च याच्या पलीकडे जाऊन पन्नास हजार युवकांना सहा महिन्यांसाठी दहा हजार रुपये देणार योजना दूत म्हणजे योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खर्च किती तीनशे कोटी म्हणजे दोनशे सत्तर तीनशे पाचशे सत्तर कोटी तुमच्या खिशातले काढलेत कशासाठी सरकारची जाहिरात करण्यासाठी पण मराठी माणसाला मारा चांगलं माहिती आहे त्यात तर सातारा जिल्ह्याला परफेक्ट माहिती आहे का जाहिराती बघून साबण विकत घ्यायचा असतो सरकार नाही जाहिराती बघून आपण साबण घेतो आपण तेल घेतो पण जेव्हा सरकारला एवढ्या जाहिराती कराव्या लागतात तेव्हा खरं काय असतं जे चकाकतं ते सगळं सोल नसतं जे वरडू वरडू सांगतं त्या सरकारचं काय खरं नसतं हे आपल्याला माहिती पण तुमच्या सगळ्यांचं मनापासून खर तर आभार मानेन लोकसभा निवडणुकीच्या वेळी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करण्यासाठी आलो होतो आणि लोकसभा निवडणुकीमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करेन कौतुक करेल की लोकसभा निवडणुकीत तुम्ही जो कौल घेतलात हा कौल घेतल्यानंतर कारण यावेळी संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलं ला होतं एकीकडं एक पन्नास खोके एकदम ओके चालू होत दुसरीकडं इन्कम टॅक्स सीबीआय ईडी म्हटलं की भल्या भल्यांनी बोट सोडून वेगळी भूमिका घेतली होती आणि यावेळी महाराष्ट्राकडे लक्ष लागून राहिलं होतं संपूर्ण देशाचं आणि हे लक्ष अशासाठी होतं की महाराष्ट्र हा पन्नास खोक्यात विकला जाणार की महाराष्ट्र इन्कम टॅक्स सीबीआय ईडीच्या दबावाला बळी पडणार पण तुम्हा मान खटावकरांचं मनापासून मी ऋण व्यक्त करतो की लोकसभेला तुम्ही दाखवून दिलं महाराष्ट्र विकला जात नाही महाराष्ट्र कुणाच्या दबावापुढे झुकत नाही हा छत्रपतींचा महाराष्ट्र स्वाभिमानानं उभा राहतो आणि स्वाभिमानानं एकदा महाराष्ट्र उभा राहिला तुतारी की तुतारी वाजल्याशिवाय राहत नाही ही काळ्या दगडावरची रेग आहे आणि त्याच पद्धतीनं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत ठरलंय विधानसभा निवडणुकीत काय वाजवायचं बळकट हातात मशाल पेटून त्या मशालीच्या उजेडात तुतारी वाजवा म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही ही महत्वाची गोष्ट कारण ही निवडणूक केवळ विधानसभेची निवडणूक राहिली नाही दोन मराठी माणसांनी या महाराष्ट्रामध्ये निर्माण केलेले पक्ष फोडण्याचं पाप कोणी केलं असेल तर ते भारतीय जनता पक्षाने केलं आज हरियाणामध्ये निवडणूक आहेत हरियाणामधल्या मतदान बहुतेक उद्या मतदान होईल हरियाणामध्ये पण हरियाणामधल्या मागच्या निवडणुकीची परिस्थिती काय झाली मंत्र्यांना सुद्धा हरियाणामध्ये मतदारसंघात जाता आलं नाही मंत्र्यांना सुद्धा हाताला धरून लोकांनी बाहेर काढलं का बाहेर काढलं तर सर्वसामान्य शेतकरी बांधवाने जेव्हा तीन कृषी कायद्यांच्या विरोधात आंदोलन केलं तेव्हा या शेतकऱ्यांच्या वाटेत जर तारेचं कंपाऊंड टाकलं खड्डे खोणले अश्रधुराचा मारा केला लाठ्यांचा मारा केला हा कोणी केला भारतीय जनता पक्षाने केला आणि हरियाणातल्या शेतकऱ्यांनी ठरवलं तुम्ही आमची वाट रोखली आता तुमची वाट लावल्याशिवाय राहणार नाही भावा जर हरियाणामध्ये ही परिस्थिती तर महाराष्ट्रात काय वेगळी आहे तुमच्या कापसाची वाट लावली सोयाबीनची वाट लावली कांद्याची वाट लावली दुधाची वाट लावली या सगळ्याची जर शेतकऱ्याच्या ताटात माती कालवण्याचं पाप कुणी केलं असेल तर ते भारतीय जनता पक्षाने केलंय आणि त्यामुळं भारतीय जनता पक्षाच्या राजकीय स्वप्नांना मूठ माती देण्याचं काम आता महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला करावं लागेल मेहबूबाई बोलले असतील रोजगाराच्या विषयी सांगितलं असे तुम्ही सध्या टीव्हीवर एक जाहिरात बघत असाल कॅन्टीन मध्ये बसलेली मुलं त्यांच्या समोर बसलेला राजकारणी वेटर ऑर्डर घेऊन येतो ऑर्डर घेऊन येतो आणि राजकारणाला द्यायच्या ऐवजी पोरांना देतो बरोबर बरं वाटतंय का असं बघायला तुम्ही जर हॉटेलात गेला आणि तोंडावरची ऑर्डर जर वेटरने दुसऱ्याला दिली बरं वाटतंय का जर हे बरं वाटत नसेल तर तुम्ही कसं काय सहन करता तुमच्या पोरांच्या तोंडासमोरचा रोजगाराचा घास हिरावून जर गुजरातला दिला जात असेल जर महाराष्ट्रातून बाहेर पळवला जात असेल तर याचं उत्तर घ्यायचं असेल याचा जबाब घ्यायचा असेल जाब विचारायचा असेल तर तो भारतीय जनता पक्षाला विचारावा लागेल भारतीय जनता पक्षाचे गृहमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे गृहमंत्री असताना भारतीय जनता पक्षाच्या गृहमंत्र्यांच्या मान्य उपमुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात दोनशे चाळीस दिवसात दोनशे तेरा दिवसा, बलात्कार होत असतील तर हे सरकार माता भगिनींचं नाही हे सरकार शेतकऱ्यांचं नाही हे सरकार युवकांचं नाही आणि म्हणून येणारी विधानसभेची निवडणूक ही भारतीय जनता पक्षाला चले जाव म्हणण्याची निवडणूक आहे एवढी खूणगाठ फक्त आपण मनाशी बांधा आणि एकजुटीनं एकमुठीनं तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह घराघरात पोचू द्या महाविकास आघाडीचा आमदार हा चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा भल्या भल्यांना पुरून उरतोय आज या योद्ध्याला गरज आहे ती तुमच्या साथीची गरज आहे तुमच्या ताकदीची गरज आणि ही ताकद आपण आदरणीय पवार साहेबांच्या पाठीची उभी कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो धन्यवाद जय शिवराय हॅलो बर झालं दादा तू तरी वाजवली निवेदकाच्या जाकिटाचा रंग बघून धस झालं होतं बरोबर ठिकाणी आलो का नाही आदिशक्ती भवानी उभय हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत स्वाभिमानाने लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो आजच्या या शिवस्वराज यात्रेच्या सभेसाठी मंचावर उपस्थित असणारे निष्ठा स्वाभिमान आणि लढवय्यपणा याचं महाराष्ट्रातलं मूर्तिमंत प्रतीक आपल्या सर्वांचे मार्गदर्शक राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष नामदार जयंतरावजी पाटील साहेब माजी मंत्री बाळासाहेबजी पाटील साहेब युवकांचे प्रदेशचे अध्यक्ष मेहबूबाई शेख विद्यार्थीचे प्रदेशचे अध्यक्ष सुनीलजी गवाने मान्य आमदार शशिकांतजी शिंदे उत्तमरावजी जानकर जिल्हाध्यक्ष सुनीलजी माने प्रभाकरजी देशमुख अभयजी देशमुख व्यासपीठावरचे सगळे मान्यवर सगळे पत्रकार बंधव सगळे आजी माझी पदाधिकारी आपण सगळेजण सगळ्यांना जय शिवराय करण खूप उशीर झाला याची पुरेपूर कल्पना आहे पण आज सकाळी नऊ वाजल्यापासून तर टेक ऑफची वाट बघत होतो आधी पुणे एअर ट्रॅफिक कंट्रोलच्या परमिशनचा प्रॉब्लेम झाला नंतर ए टी सीची परवानगी मिळाली आणि टेक ऑफ व्हायच्या आधी हेलिकॉप्टरचा प्रॉब्लेम झाला म्हणून हेलिकॉप्टर बदलावं लागलं आणि त्यामुळे यायला उशीर झाला त्याबद्दल मनापासून खरं तर तुमच्या सर्वांची व्यासपीठावरील सर्व मान्यवरांची आपण सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो आणि इतका उशीर झाल्यानंतर सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही जे जमलात याच व्यासपीठावरून अनेकदा संबोधन केलेलं आहे पण ज्या संख्येने तुम्ही एवढा उशीरानंतर म्हणजे आता जवळपास सव्वा तीन वाजलेत एवढ्या उशिरापर्यंत बसलात ही ग्वाही आहे ही साक्षी आहे माण खटावचा आमदार हा महाविकास आघाडीचाच होणार हे तुम्ही ठरवलंय कारण आपल्या लोकप्रतिनिधीविषयी वेगवेगळ्या गोष्टी सांगाव्या लागतात अभिमानानं आपण सांगतोय सांगतोय का नाही पण माण खटावनी चमत्कार बघितला बहुतेक जयंत पाटील साहेबांनी त्यांच्या भाषणात त्याचा उल्लेख केला असेल म्हणजे कोविडच्या काळात जो काही चमत्कार या भागात बघायला मिळाला बघितलाय का नाही काय बघितलं चमत्कार मयत माणसं जिवंत झाली मयत माणसं घरी गेली आणि या माणसांना जाण्या येण्यासाठी जो निधी होता तो जर कुणाच्या खिशात गेला असेल तर मला खात्री आहे माण खटावच्या सूज्ञ मतदारांना नक्कीच ती बातमी वाचताना प्रत्येकाला वेदना झाल्या असतील की दोन हजार एकोणीस मध्ये जे मत दिलं होत ते मत कुठल्या वाटेनं गेलं हे पाहून प्रत्येकाला वाईट वाटलं असेल ही आजची परिस्थिती आता आज काय झालं आज खर तर उशीर होत असताना येताना पाहत होतो बातम्या पाहत होतो गेल्या दोन अडीच वर्षामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणाने कूस बदलली म्हणजे जून दोन हजार बावीस मध्ये शिवसेना पक्षामध्ये काही जणांनी राजकीय भूमिका बदलली दोन जुलै दोन हजार तेवीस ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातल्या काही जणांनी भूमिका बदलली प्रत्येकाने सांगताना काय सांगितलं तर प्रत्येक जण विकासाच्या गोष्टीसाठी गेला जाऊन बसले कुठं भारतीय जनता पक्षाच्या मांडीवर जाऊन बसले या भारतीय जनता पक्षाच्या मांडीवर जाऊन बसल्यानंतर प्रत्येकाला वाटायला लागलं ला एवढे पक्ष फोडले चिन्ह पळवली एवढं सगळं गेल्यानंतर खरोखर विकासाची परिस्थिती निर्माण झाली असेल त्या महाराष्ट्राच्या मंत्रालयात आज महाराष्ट्र विधानसभेच्या उपाध्यक्षांना त्यांचं म्हणणं सांगण्यासाठी म्हणणं मांडण्यासाठी मंत्रालयाच्या तिसऱ्या मजल्यावरून जाळीवर उडी मारावी लागली ही इतर कुठली परिस्थिती नाही महाराष्ट्रातल्या सत्ताधाऱ्यांची परिस्थिती आहे महाराष्ट्रातल्या सत्ताधाऱ्यांपैकी असलेल्या महाराष्ट्र विधानसभेच्या उपाध्यक्षांना पेसाच्या भरतीची मागणी सांगण्यासाठी आपलं म्हणणं आदिवासी बांधवांचं सांगण्यासाठी जर मंत्रालयात विधानसभेच्या उपाध्यक्षांनाच उडी मारावी लागत असेल तर ही गोष्ट अधोरेखित करते की महाराष्ट्राचं सरकार सर्वसामान्य मराठी माणसाच्या हिताचं राहिलेलं नाही हे सरकार कसलं झालंय सरकार फक्त जाहिरातीचं झालंय सरकार फक्त योजनांच झालंय आणि हे योजनांच जाहिरातींच सरकार होत असताना आपण बघतो आता एका पाठोपाठ एक योजना येतात पण योजना तुमच्यापर्यंत पोचण्यासाठी पेपरमध्ये पानाच्या पानं भरतात भरतात का नाही ऐ जाहिराती रंगीत जाहिराती आणि दिसतात तीन फोटो खर्च किती होतोय दोनशे सत्तर कोटी ह्या रंगीत जाहिराती तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठीचा खर्च आहे दोनशे सत्तर कोटी आज साताऱ्यातल्या पेपरमध्ये आली की नाही माहीत नाही पण सातार्यातल्या पे... मुंबईतल्या पेपरमध्ये आज जाहिरात आहे योजना दूतांची जाहिरात दोनशे सत्तर कोटी फक्त जाहिरातीचा खर्च याच्या पलीकडे जाऊन पन्नास हजार युवकांना सहा महिन्यांसाठी दहा हजार रुपये देणार योजना दूत म्हणजे योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खर्च किती तीनशे कोटी म्हणजे दोनशे सत्तर आणि तीनशे पाचशे सत्तर कोटी तुमच्या खिशातले काढलेत कशासाठी सरकारची जाहिरात करण्यासाठी पण मराठी माणसाला चांगलं माहिती आणि त्यात तर सातारा जिल्ह्याला परफेक्ट माहिती आहे का जाहिराती बघून साबण विकत घ्यायचा असतो सरकारने जाहिराती बघून आपण साबण घेतो आपण तेल घेतो पण जेव्हा सरकारला एवढ्या जाहिराती कराव्या लागतात तेव्हा खरं काय असतं जे चकाकतं ते सगळं सोलं नसतं जे वरडू वरडू सांगतं त्या सरकारचं काय खरं नसतं हे आपल्याला माहिती पण तुमच्या सगळ्यांचं मनापासून खरं तर आभार मानेन लोकसभा निवडणुकीच्या वेळी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करण्यासाठी आलो होतो आणि लोकसभा निवडणुकीमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करेन कौतुक करेल की लोकसभा निवडणुकीत तुम्ही जो कौल घेतला हा कौल घेतल्यानंतर कारण यावेळी संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलं ला होतं एकीकडं पन्नास खोके एकदम ओके चालू होतं दुसरीकडे इन्कम टॅक्स सीबीआय ईडी म्हटलं की भल्या भल्यांनी बोट सोडून वेगळी भूमिका घेतली होती आणि यावेळी महाराष्ट्राकडे लक्ष लागून राहिलं होतं संपूर्ण देशाचं आणि हे लक्ष अशासाठी होतं की महाराष्ट्र हा पन्नास खोक्यात विकला जाणार की महाराष्ट्र इन्कम टॅक्स सीबीआय ईडीच्या दबावाला बळी पडणार पण तुम्हा मान खटावकरांचा मनापासून मी ऋण व्यक्त करतो की लोकसभेला तुम्ही दाखवून दिलं महाराष्ट्र विकला जात नाही महाराष्ट्र कुणाच्या दबावापुढे झुकत नाही हा छत्रपतींचा महाराष्ट्र स्वाभिमानानं उभा राहतो आणि स्वाभिमानानं एकदा महाराष्ट्र उभा राहिला तुतारी की तुतारी वाजल्याशिवाय राहत नाही ही काळ्या दगडावरची रेग आहे आणि त्याच पद्धतीनं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत ठरलंय विधानसभा निवडणुकीत काय वाजवायचं बळकट हातात मशाल पेटून त्या मशालीच्या उजेडात तुतारी वाजवा म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही ही महत्वाची गोष्ट कारण ही निवडणूक केवळ विधानसभेची निवडणूक राहिली नाही दोन मराठी माणसांनी या महाराष्ट्रामध्ये निर्माण केलेले पक्ष फोडण्याचं पाप कोणी केलं असेल तर ते भारतीय जनता पक्षाने केलं आज हरियाणामध्ये निवडणूक आहेत हरियाणामधल्या मत मतदान बहुतेक उद्या मतदान होईल हरियाणामध्ये पण हरियाणामधल्या मागच्या निवडणुकीची परिस्थिती काय झाली मंत्र्यांना सुद्धा हरियाणामध्ये मतदारसंघात जाता आलं नाही मंत्र्यांना सुद्धा हाताला धरून लोकांनी बाहेर काढलं का बाहेर काढलं तर सर्वसामान्य शेतकरी बांधवाने जेव्हा तीन कृषी कायद्यांच्या विरोधात आंदोलन केलं तेव्हा या शेतकऱ्यांच्या वाटेत जर तारेचं कंपाऊंड टाकलं खड्डे खोणले आश्रुधुराचा मारा केला लाठ्यांचा मारा केला हा कोणी केला भारतीय जनता पक्षाने केला आणि हरियाणातल्या शेतकऱ्यांनी ठरवलं तुम्ही आमची वाट रोखली आता तुमची वाट लावल्याशिवाय राहणार नाही भावा जर हरियाणामध्ये ही ता काई कापसाची वाट लावली सोयाबीनची वाट लावली कांद्याची वाट लावली दुधाची वाट लावली या सगळ्याची जर शेतकऱ्याच्या ताटात माती कालवण्याचं पाप कुणी केलं असेल तर ते भारतीय जनता पक्षाने केलंय आणि त्यामुळं भारतीय जनता पक्षाच्या राजकीय स्वप्नांना मूठ माती देण्याचं काम आता महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला करावं लागेल मेहबूबाई बोलले असतील रोजगाराच्या विषयी सांगितलं असे तुम्ही सध्या टीव्हीवर एक जाहिरात बघत असाल कॅन्टीन मध्ये बसलेली मुलं त्यांच्या समोर बसलेला राजकारणी वेटर ऑर्डर घेऊन येतो ऑर्डर घेऊन येतो आणि राजकारणाला द्यायच्या ऐवजी पोरांना देतो बरोबर बरं वाटतंय का असं बघायला तुम्ही जर हॉटेलात गेला आणि तोंडावरची ऑर्डर जर वेटरने दुसऱ्याला दिली बरं वाटतंय का जर हे बरं वाटत नसेल तर तुम्ही कसं काय सहन करता तुमच्या पोरांच्या तोंडासमोरचा रोजगाराचा घास हिरावून जर गुजरातला दिला जात असेल जर महाराष्ट्रातून बाहेर पळवला जात असेल तर याचं उत्तर घ्यायचं असेल याचा जबाब घ्यायचा असेल जाब विचारायचा असेल तर तो भारतीय जनता पक्षाला विचारावा लागेल भारतीय जनता पक्षाचे गृहमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे गृहमंत्री असताना भारतीय जनता पक्षांच्या गृहमंत्र्यांच्या मान्य उपमुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात दोनशे चाळीस दिवसात दोनशे तेरा बलात्कार होत असतील तर हे सरकार माता भगिनींचं नाही हे सरकार शेतकऱ्यांचं नाही हे सरकार युवकांचं नाही आणि म्हणून येणारी विधानसभेची निवडणूक ही भारतीय जनता पक्षाला चले जाव म्हणण्याची निवडणूक आहे एवढी खूणगाठ फक्त आपण मनाशी बांधा आणि एकजुटीनं एकमुठीनं तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह घराघरात पोहोचू द्या महाविकास आघाडीचा आमदार हा चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा भल्या भल्यांना पुरून उरतोय आज या योद्ध्याला गरज आहे ती तुमच्या साथीची गरज आहे तुमच्या ताकदीची गरज नाही ही ताकद आपण आदरणीय पवार साहेबांच्या पाठीची उभी कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो धन्यवाद जय शिवराय